Hello hello hello. श्रोते तुम्ही जगदीश मूर्ती, तेथ माझी व्युत्पत्ती किती, माऊलींनी म्हटलेलं आहे. त्याप्रमाणे गुरुजनांकडून जे जे मिळवता आलं आणि जे आत्तापर्यंत टिकवता आलं असं म्हणणार नाही, टिकलं त्यांच्याच कृपेने, त्यात माझं काही नाही आहे. जे काही मांडणार आहे ते आपल्या सर्वांच्या कानाला सुखद असं वाटेल या पद्धतीने आपण थोडाफार मी प्रयत्न करणार आहे, कारण मला नक्की खात्री आहे अजून बरंच आयुष्यात करायचं शिल्लक आहे आणि आता आयुष्य पुढे 67 चालू, आता पुढे किती आपल्याला माहिती नाही. आज मान्यवर सगळी मंडळी, प्रेमातली मंडळी, मान्यवर हा शब्द असा काहीसा उपरोधिक झालेला आहे, तो मी वापरीत नाही, ही सुहृद आहेत, कारण मी पहिला साथीदार आहे. साथीदारीतनं मी मध्ये बसायचं या दृष्टिकोनातून मी हा सगळं जेव्हा गाणं गायचंय तेव्हा मला ह्या दोन्ही बाजू चांगल्या कळल्या पाहिजेत. त्या कळतील कधी, तर स्वतः त्यात उतरून ज्यावेळेला आपण साथीदारी करू तेव्हा साथीदारांची दुःख, साथीदारांचे एकूणच असलेले काही प्रश्न कळतील. म्हणजे मग आमचे गुरुजी सांगायचे तसं साथीदारांकडे बघून तोंड वाकडं करायची वेळ येत नाही, कारण हे इथे जे चालू असतं हे this random म्हणू इथे चालू असतं, हे मागं पुढं काही होऊ शकतं. असो, बोलण्याच्या ह्याच्यात वेळ नको जास्त, आपण सुरुवात करूया थोडी थोडी. प्रसादजी शेवडे माझे, ही सगळी सुहृद मंडळी आहे, ते साथीदार म्हणत नाहीत. वस्तुतः तबलजीचं नाव असं आहे तालरक्षक. आम्ही यांच्या ताब्यात, ते आमच्यावर अवलंबून कुठपर्यंत, आम्ही त्यांना जी लय देतो तिथपर्यंत. एकदा लय दिल्यानंतर आम्ही त्यांच्या ताब्यात असतो, आम्ही त्या जबाबदारीने तिथे यायचं असतं, त्या मात्रेबरोबर हुकूम, तो त्यांचा सन्मान असतो. आम्ही निग्लेक्ट केलं, विषय संपून जातो, मग ते त्यांचं काम दाखवतात. उत्तम साथीदार आमचे प्रसादजी शेवडे. प्रसाद, दोन प्रसाद मला आता मिळतोय दोन्ही बाजूनी. अमित मेस्त्री पहिलीच वेळ आहे मला वाटतं. आनंद मोरे, आनंद मोरे ही पण पहिलीच वेळ आहे. पुढे तुम्ही सुद्धा श्रोत्यांना दिसले पाहिजे, कारण सगळ्यांचा मिळून हा एक कार्यक्रम आहे, सगळ्यांनी मिळून पुढे जाण्याचा विषय आहे. असो.
मॉनिटरला द्यायचं सगळं ऑर्गन. बाहेर कर्णकटू होणार नाही इतपत ठेवा, आम्हाला द्या. ज्या ज्या स्थळी मन जाय माझे, ज्या ज्या स्थळी मन जाय माझे, त्या त्या स्थळी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही, सद्गुरु पाय दोन्ही, सद्गुरु पाय दोन्ही. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं, ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं, द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्. एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं, भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. उपासनेला दृढ चालवावे, उपासनेला दृढ चालवावे भूदेव संतासी सदा लवावे उपासने दृढ चालवावे भूदेव संतासी सदा लवावे सत्कर्मयोगे वय घालवावे सर्वामुखी मंगल बोलवावे.